भाजपमधल्या काही नवीन नगरसेवकांनी माझा घात केला, माजी नगरसेवक गणेश जलेवार यांची प्रतिक्रिया. जनतेनं जी मला मत दिलंय त्यांचे मी आभार मानतो. आजही मनातला नगरसेवक आहे, गणेश जलेवार यांची प्रतिक्रिया. आज दिनांक 16 जानेवारी रोजी सायंकाळी 5 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती प्रभाग क्रमांक 4मधून गणेश जलेवार यांचा प्रभाग क्रमांक 4मधून पराभूत करत काँग्रेसचे फारुख तुंडीवाले यांनी विजय मिळवलाय. भाजप पक्षामधील नवीन आलेल्या माजी नगरसेवकांनी माझा घात केला असल्याचा आरोप माजी नगरसेवक गणेश जलेवार यांनी केलाय. जनतेनं जी मला मतं दिली त्यांचे मी आभार मानत आहे. जनतेच्या सेवेतून अजून हजर राहणार असल्याची प्रतिक्रिया जलेवार यांनी दिली आहे.
आपला पराभूत झालेला आहे, काय सांगणार?
मला जे मतदान मिळालं त्या प्रचंड मतदानामुळे मला असं वाटत नाही की मी पराभूत झालो म्हणून. आज पण जनतेतला मनातला नगरसेवक म्हणून मीच निवडून आलेला आहे.
हा नेमकी कोणी घात केला म्हणतात पक्षाचा? तुम्ही एवढा प्रचार केला, हे केला, प्रत्येक ठिकाणी फिरले.
सुरुवातीपासून आम्हाला चांगलाच प्रतिसाद मिळाला होता, पण आमच्याच पक्षातले काही नवीन कार्यकर्ते ज्यांना तिकीट मिळाले नाही त्यांनी त्याचा बदला घेण्यासाठी माझ्या विरोधकाशी भेटून त्यांची खूप मोठी आर्थिक व्यवहार झालेली आहे आणि त्या आर्थिक व्यवहाराच्या आधारे त्यांनी रात्री 2च्या नंतर मध्यरात्री हे सगळे त्यांचे षडयंत्र आणि मनसुबे रातभर चालायचे. त्यांनी शेवटपर्यंत आम्हाला कळाले, आम्ही वरिष्ठांना पण या गोष्टीबद्दल माहिती दिली. पण आता आमच्या पक्षाला दोन नेते झाले, एक नेता ऐकतो तो एक ऐकत नाही, त्यामुळं आम्हाला जास्त काही बोलता आले नाही. म्हणून सुरुवातीपासून आत्तापर्यंत माननीय रावसाहेब पाटील दानवे यांनी मला पहिल्या दिवशीपासून, भास्कर आबा दानवे पाटील झाले, यांनी पहिल्या दिवसापासून पॅनलचा प्रमुख तू आहे, हे पूर्ण पॅनल काढायची तुझी जबाबदारी आहे. म्हणून मी शेवटपर्यंत पॅनल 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 करू लागलो. माझी इच्छा होती भारतीय जनता पक्षाचे जास्तीत जास्त नगरसेवक जालना शहरामध्ये यायला पाहिजे आणि आपला महापौर बसायला पाहिजे. मी पॅनल पॅनल केलं, पॅनलमध्ये काही मतभेद होते, एकमेकांचे विचार पटत नव्हते, तरीसुद्धा मी सगळ्यांना सोबत घेऊन चालायचो. पण पॅनलमधलाच आमचा एक माणूस फुटला आणि तो विरोधकाला जाऊन भेटला. त्यामुळं आमच्या जे काही गोपनीय गोष्टी असायच्या त्या विरोधकाला पोहोचवण्याचं काम आमच्या पॅनलच्या माणसांनीच केलेलं आहे.
आम्ही माझा समाज चार प्रजाती, मल्लाव, तेलुगू, पद्मशाली आमचा समाज, ख्रिश्चन, दलित अशी 18 पगड जाती होती. आणि समोरचा जो पॅनलचा होता व्यक्ती, त्याच्या समाजाचा, माझ्या समाजाचं मतदान त्यांनी घेतलं, पण त्यांनी त्यांच्या समाजाचं मतदान मला दिला नाही. तो त्यांनी माझ्या विरोधकाशी हात मिळवून करून एक माजी नगरसेवकला सोबत घेऊन त्यांनी काय केलं, आर्थिक व्यवहार करून त्यांनी माझा अंधारात घात केलेला आहे. मला काही फरक पडत नाही. आज पण जनतेतला मनातला नगरसेवक मीच आहे. हे पाप ज्यांनी घडवलं हे सगळं जनतेला कळत आहे, याच्या मागे कोणाचा हात आहे. आज चार नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे पूर्ण बहुमताने निवडून आले असते, पण माझा घात करण्यासाठी यांनी सगळे करून चक्रव्यूह रचला होता. आता याच्यामध्ये किती किती लोक आहे, आज तर मी ते नाव सांगणार नाही. लोकांनाही कळलं आहे की याच्या मागे कोणाचा हात आहे. पण असो, आज जे मला मतदान दिलं माझे मायबाप जनता, त्यांचे मी आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद देतो. आणि त्यांनी आजही मला हाक दिली कोणत्याही संकटात, तर मी अर्ध्या रात्री त्यांच्या सेवेत उभं राहील. आणि मी शेवटपर्यंत भाजपशी आहे, भाजपशी एकनिष्ठ राहणार, भाजप पार्टी कधी सोडणार नाही. मला जे त्रास झाला, मी रावसाहेब पाटील दानवे माजी मंत्री यांना आज दुपारी जाऊन भेटलो आणि माझ्यासोबत काय काय षडयंत्र झाले हे सगळे मी त्यांच्या निदर्शनास आणून दिलेले आहे. त्यांनी म्हटले, आजचा दिवस जाऊ द्या, आपण बसू, याच्यावर काहीतरी विचार करू. जय श्रीराम.